I T आयच्या टर्नर फिटर ट्रेडसाठी अत्यंत आनंदाची बातमी. संत जगनाडे महाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था, नागपूर, श्रद्धानंद पेठ येथे दिनांक सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसला दुपारी साडेबारा वाजता कॅम्पसचे आयोजन करण्यात आलेले आहे. अजूनपर्यंत RAJ EDUCATION यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला सर्वप्रथम मिळेल. तर नागपूरमधील हिंगणावाडी एम I D सीमध्ये असलेल्या Buisness_Ready सोल्युशन या कंपनीमध्ये I T आयच्या फिटर आणि टेर्नर टर्नर ट्रेडला संधी आहे. तर Buisness_Ready सोल्युशन ही कंपनी वेगवेगळ्या कंपनीचे इरेक्शन प्लांट आणि त्यांचे टेक्निकल सोल्युशन सॉल्व करण्याचं काम करते आणि बऱ्याचशा कंपन्यांचे ऑर्डर Buisness_Ready सोल्युशन या कंपनीकडे आहे. तर त्यांना फिटर आणि टर्नर या I T आयच्या ट्रेडचे प्रशिक्षणार्थींसाठी जॉब अवेलेबल आहेत. तर तेव्हा सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसला दुपारी साडेबारा वाजता संत जगनाडे महाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था, नागपूर येथे कॅम्पससाठी उपस्थित राहण्याचे आवाहन संस्थेच्या उपसंचालिका सौ कुलकर्णी मॅडम यांनी केले आहे. धन्यवाद.